सान थोर देव आवडीचा, सान थोर देव आवडीचा. सीते वेचित सीते वेचित सीते वेचित नाद ब्रह्माचा,
बंक बंकटलाल बंकटलालांचा प्रवेश होतोय.
सान थोर देव आवडी,
हे दामुशेठ, या सज्जनाला आपण दोघे निरखून पाहू.
सान थोर देव.
हा वेडापिसा दिसतो खरा, पण याच्या वरच्यावर वागणे वेडापरी दिसतो, पण आंतरिक जीवाभावाचा शहाणा आहे. प्रेमळ मनाची कांती तेजोमय आविष्काराची देण शोभून दिसते. कृतीने जरी वेडा दिसला तरी आंतरिक ज्ञानाची ज्योत प्रकाशमय हृदयाचा ठाव घेते. ज्ञानोत्तर भक्ती उच्चतम कोडीची गणगण गणात बोते. छान वाटले, आपल्या समोर नवरत्न आहे. चला आपण त्याची विचारपूस करू.
बंकटलाल आणि दामाजी पंत हे गजानन महाराजांजवळ जात आहेत.
आपण पत्रावळीमध्ये काय शोधतात? भूक लागली आहे, भूक लागली असेल तर अन्नाची तरतूद करतो. महाराज, आपल्याला पात्र वाढून आणले आहे.
हे दामाजी पंता, महाराजांना उगीच वेडापिसा म्हणाले. हा कोणीतरी ज्ञानेशेट्टी, एक आघात कीर्ती शेगावी नूप्ररा. धन्य धन्य शेगाव नगरीचा योगी राज पाहिला.
महाराज, तुंबामध्ये पाणी नाही हो, पाणी आणून देऊ का?
गजानन विजय ग्रंथामध्ये आपण अध्यायात वाचतो, तुंबा पाण्यास बुडाला, तुंब्यातील पाणी स्फटिकाप्रमाणे शुद्ध करून टाकलं महाराजांनी.
महाराज, महाराज.
समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.